Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण खूप सोप्या पद्धतीने चमचमीत आणि चविष्ट असा मटन खिमा कसा करायचा हे बघणार आहोत. बनवायला अतिशय सोपा असा हा मटन खिमा बनतो. बोटं चाखत राहाल असा चमचमीत kheema pav घरच्या घरी सुद्धा करता येतो. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे आपण घेतलेला आहे 500 ग्रॅम मटन खिमा, 3 मोठा बारीक चिरलेला कांदा, 5 ते 6 हिरवी मिरचीचे काप, 1 चिरलेला टोमॅटो, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा, 1 वाटी कोथिंबीर, 10 ते 12 पुदिन्याची पाने आणि 1 चमचा आलं लसूण पेस्ट. सोबतच आपण घेतलेला आहे 200 ग्रॅम दही, 2 चमचे मटन मसाला, 2 चमचे धणे पावडर, 1 चमचा काळा मसाला, 1 छोटा चमचा गरम मसाला पावडर, 2 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर आणि 1 चमचा हळदी पावडर. इथे मी kheema घेताना 80% kheema आणि 20% मटनचे पीसेस आणि थोडी चरबी घेतलेली आहे. खिम्यामध्ये थोडी चरबी असल्यामुळे खाताना त्याचा फील खूपच भारी लागतो. मी इथे kheema स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यात आता आपण अर्धा लिंबूचा रस, आलं लसूण पेस्ट आणि थोडं मीठ टाकून चांगलं मिक्स करून घेऊया. पूर्ण व्यवस्थितपणे हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यात आपण आलं लसूण पेस्ट, मीठ आणि लिंबाचा रस जो टाकला आहे तो आता खिमाला व्यवस्थितपणे लागला गेला आहे. आता आपण सर्वात आधी कुकरमध्ये हा kheema शिजवून घेणार आहोत. आधी 4 ते 5 मिनिटे झाकण न लावता kheema असा आपल्याला परतून घ्यायचा आहे. kheema असा छान परतून झालेला आहे. त्याला आता पाणी सुद्धा सुटायला लागलं आहे. त्यात आता आपण साधारणतः अर्धा कप पाणी टाकून घेऊया आणि झाकण लावून 2 ते 3 शिटी येईपर्यंत त्याला आपण शिजवून घेऊया. kheema इथे शिजतोय तोपर्यंत आपण त्यासाठी लागणारे हिरवं वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एका मिक्सरच्या जारमध्ये लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा टाकून घेऊया. नंतर त्यात आपण हिरवी मिरचीचे काप, कोथिंबीर, पुदिन्याची पाने आणि 1 ते 2 चमचे पाणी टाकून हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. कुकर आता थंड झालेला आहे. kheema सुद्धा आपला इथे व्यवस्थितपणे शिजला आहे.
आता आपण गॅसवर एक पॅन ठेवून त्यात 3 पळी तेल टाकून घेऊयात. तेलाचा वापर इथे आपल्याला जास्त करायचा आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यात आपण बारीक चिरलेला कांदा टाकून थोडं परतून घेऊयात. एकदम लालसर रंग येईपर्यंत कांदा आपल्याला परतायचा नाहीये, फक्त कांद्याचं मॉइश्चर जाईपर्यंत कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा इथे परतून झालेला आहे. या स्टेजला आपण इथे तयार केलेलं हिरवं वाटण टाकून घेऊयात. व्यवस्थितपणे 4 ते 5 मिनिटे हे वाटण आपल्याला कांद्यासोबत परतून घ्यायचं आहे. आपण हे जे हिरवं वाटण तयार केलेलं आहे यामुळे खिम्याला खूपच अप्रतिम अशी चव येते. या पद्धतीने जर kheema केला तर एकदम हॉटेलसारखी याची चव लागते. हे वाटण आता इथे व्यवस्थित असं परतून झालेलं आहे. त्यात आता आपण हळदी पावडर टाकून थोडं परतून घेऊयात. नंतर त्यात टोमॅटो टाकून 2 ते 3 मिनिटासाठी आपण ते परतून घेणार आहोत. टोमॅटो इथे परतत आहे तोपर्यंत हे दह्याचं मिश्रण आपण मिक्स करून घेऊयात. त्यासाठी दह्यात धणे पावडर आणि मटन मसाला टाकून चांगलं मिक्स करून घेऊयात. पूर्ण व्यवस्थित हे मसाले आपल्याला दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे दह्याचं मिश्रण आपण या पॅनमध्ये टाकून घेऊयात. या मसाल्यासोबत हे दह्याचं मिश्रण आपल्याला इथे परतून घ्यायचं आहे. मसाले आपले इथे छान परतून झालेले आहेत. त्याला आता तेल सुद्धा सुटायला लागलं आहे. तुम्ही इथे बघू शकता चारही बाजूने त्याला व्यवस्थित असं तेल सुटायला लागलं आहे. अशा प्रकारे वाटण करून असा मटन खिमा तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. त्यात आता आपण गरम मसाला पावडर आणि काळा मसाला टाकून 1 ते 2 मिनिटासाठी ते परतून घेणार आहोत. आता त्यात आपण शिजवलेला kheema पूर्ण पाण्यासोबत टाकून घेणार आहोत. खिम्याचं पाणी आपल्याला अजिबात फेकून द्यायचं नाहीये, कारण त्या पाण्यात त्याचा पूर्ण अर्क उतरलेला आहे. आता हा kheema आपल्याला मसाल्यांसोबत चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. यात आपल्याला एक्स्ट्रा पाणी टाकायचं नाहीये. खिम्याचं जे पाणी होतं त्याच पाण्यात तो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता त्यात आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. लक्षात ठेवायचं आहे, kheema शिजवताना सुद्धा आपण त्यात थोडं मीठ टाकलं होतं, त्याचा अंदाज घेऊन इथे आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि हे मिश्रण व्यवस्थितपणे असं मिक्स करून घ्यायचं आहे. खिम्याला आता छान उकळी आलेली आहे. त्यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर 10 ते 15 मिनिटे हा kheema आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. 15 मिनिटे आता झालेली आहे. खिम्याला छान तर्रीसुद्धा आलेली आहे. तुम्ही ही रेसिपी करताना बघू शकता, त्याला मस्त असा सुगंध सुटलेला आहे. kheema इथे व्यवस्थितपणे शिजला आहे. तुम्हाला जर तो आणखी ड्राय करायचा असेल तर तुम्ही करू शकता, परंतु आम्हाला तो पावसोबत खायचा आहे, त्यामुळे मी तो या कन्सिस्टन्सीमध्ये ठेवणार आहे. मस्त छान असा त्याला कलरसुद्धा आला आहे. आता त्याला आपण एक तडका देऊन घेऊयात.
त्यासाठी एका तडका पॅनमध्ये आपण 2 चमचे साजूक तूप घेणार आहोत. ते चांगलं गरम झालं की त्यात आपण काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून थोडं परतून घेणार आहोत. आणि हा तुपाचा तडका आपण आता खिम्यावर असा पसरवून टाकणार आहोत. मस्त मसालेदार kheema आणि त्याला वरून असा साजूक तुपाचा तडका, यामुळे त्याच्या चवीत आणखी भर पडते. हा तडका आपल्याला खिम्यामध्ये पूर्ण असं मिक्स करून घ्यायचा आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटेल असा हा kheema इथे तयार झाला आहे. त्यावर आपण एक झाकण ठेवून 1 ते 2 मिनिटासाठी तो शिजवून घेणार आहोत. नंतर आपण त्यात वरून भरपूर अशी कोथिंबीर टाकून पुन्हा मिक्स करून घेऊयात आणि आता गॅसची फ्लेम ऑफ करून देऊयात. मस्त हॉटेलसारखा चमचमीत असा मटन खिमा इथे खाण्यासाठी तयार झाला आहे. तो आता आपण सर्व करून घेणार आहोत. हा kheema तुम्ही चपाती, पाव, भाकरी कशासोबतही खाऊ शकता. खूपच भन्नाट याची चव लागते. पावसोबत खाल्ल्यामुळे मस्त हॉटेलसारखा असा आपल्याला फील येतो, त्यामुळे मी तो पावसोबत खाणार आहे. तुम्हाला ही मटन खिमा पावची रेसिपी आवडली असेल तर घरी नक्की ट्राय करून बघा. लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका आणि चॅनलला आणखी पण सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.